Marathi नववर्षाला अवघे काही दिवसच राहिले आहेत आणि गुढीपाडवा म्हटलं का पुरी आणि श्रीखंडाचा बेत हा झालाच पाहिजे. आणि त्याच निमित्ताने आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने श्रीखंड कसं बनवायचं ते पाहणार आहोत. पाहूया साहित्य. सर्वप्रथम आपण इथे अर्धा किलो दही घेतलेलं आहे. या दह्यापासून आपल्याला चक्का तयार करायचा आहे. त्यासाठी आपण सुती कापड घेतला आहे आणि या सुती कापडावर हे दही आपण ओतून घेऊया आणि हे दही आपल्याला 6 तास लावून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातील पाणी सर्व नितळून जाईल आणि चक्का तयार होईल. असे दही आपण बांधून लटकत ठेवले की त्यातील अगदी थेंब आणि थेंब निघून जातो. सर्वप्रथम आपण आता त्यातलं जेवढं निघेल तेवढं आपण पाणी काढून घेऊया आणि हे 6 तासासाठी आपण हे लटकन ठेवणार आहोत, जेणेकरून सर्व पाणी निघून जाईल आणि आपला चक्का रेडी होईल. तुम्ही पाहाल तर आता सर्व पाणी काढलेलं आहे आणि आपण हा चक्का लटकत ठेवलेला आहे आणि त्यातून अगदी थेंब थेंब असं पाणी निघून जात आहे. 6 तासानंतर आपण हा चक्का रेडी पाहणार आहोत. 6 तास झालेले आहे. तुम्ही पाहाल तर आपला हा चक्का रेडी आहे. मी आता खोलून बघते. तुम्ही पाहाल तर सर्व पाणी निथळून गेलेलं आहे आणि हा आपला चक्का आता अगदी रेडी आहे. हा आपण अर्ध्या किलोच्या दह्याचा हा चक्का केला होता. आता आपण श्रीखंड बनवायला सुरुवात करूया. इथे मी श्रीखंड बनवण्यासाठी 0.75 किलो चक्का घेतलेला आहे. 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर सर्वप्रथम आपण चाळून घ्यायची आहे आणि elaichi shrikhand करायचं म्हणून 2 मोठे चमचे इलायची पावडर घेतली आहे. तसेच आपण ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी डेकोरेशनसाठी काजू, बदाम आणि पिस्ता देखील घेतलेले आहेत. सर्वप्रथम एक बाऊल घ्यायचा आणि ह्या बाऊलमध्ये आता आपण हा चक्का ॲड करणार आहोत. या चक्क्यामध्ये आता आपण पिठी साखर ॲड करणार आहोत. पिठी साखर वापरताना सर्वप्रथम ती चाळून घ्यायला विसरू नका, कारण का चाळल्यानंतर त्याचे जे कण असतात ते निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे पिठी साखर व्यवस्थित चाळूनच वापरावी. आता चक्का आणि पिठी साखर चांगलं आपण मिश्रण हे एकजीव करून घेणार आहोत. हे आपल्याला करताना थोडं कठीण जातं, पण आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही पाहाल तर अगदी मुलायम असं आपलं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. व्यवस्थित पिठी साखर ह्याच्यामध्ये मिक्स झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये इलायची पावडर ॲड करणार आहोत आणि पुन्हा एकदा हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. आता ऑलमोस्ट आपलं हे श्रीखंड तयार झालंच आहे, पण आता एक महत्त्वाची स्टेप आपल्याला करायची आहे, ती म्हणजे श्रीखंड आपल्याला आता चाळणीवर चाळून घ्यायचं आहे. यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यावर मी चाळण ठेवली आहे.
आणि आता हे श्रीखंड चाळणीवर आपण काढून घेतो आहे आणि हे चांगल्या प्रकारे आपल्याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यातील जी साखर असेल ती आपल्याला लागणार नाही आणि आपलं श्रीखंड अगदी मुलायम असं तयार होईल. हे जे श्रीखंड आहे ते चाळणीवर चांगलं घासलं गेलं तर जी कणीदार अशी साखर असते किंवा इलायची असते ती वरती राहून जाते, मात्र जो वेलचीचा जो स्मेल आहे तो तुम्हाला श्रीखंडात मिळणारच आहे. त्यामुळे ही महत्त्वाची स्टेप करायला विसरू नका. तुम्ही पाहाल तर अगदी मुलायम असं आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. तसंच आपल्याला वेलचीचा स्मेल देखील अगदी मस्त असा येणार आहे, त्यामुळे तीही तुम्ही काळजी करू नका. आपलं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला डेकोरेशन करणार आहोत. याच्यासाठी मी ड्रायफ्रूट्स वापरले आहेत आणि वरून आपण आता श्रीखंडावर ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. हे आपलं श्रीखंड रेडी झालेलं आहे. तुम्ही यंदाच्या गुढीपाडव्याला अगदी घरच्या घरी झटपट असं श्रीखंड नक्की करून पहा आणि यंदाचा गुढीपाडवा अगदी मस्त आनंदात घालवा. हे श्रीखंड घरी करून पाहिल्यावर कसं होतंय हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसंच आमचं यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.